श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी महाराजांचा एक मंत्र असा आहे ज्याचा जप आपण रोज एक माळ करू तर आपल्या जीवनात जे हवं ते आपल्याला स्वामी देतील. या मंत्रजपाचे कोणतेही नियम नाही. हा मंत्र जप फक्त श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावाने करायचा आहे. तुमच्या मनात कोणती इच्छा असेल, तुम्हाला काहीतरी हवं असेल किंवा कोणती तरी अडचण, संकट, समस्या तुम्हाला त्रास देत असेल तर तशी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्रजप तुम्हाला सुरू करायचा आहे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा मंत्रजप सुरू करा, परंतु कायमस्वरूपी हा मंत्रजप सुरू ठेवा. तुमची रोजची जीही सेवा असेल, स्वामींची सेवा, इतर गुरूंची सेवा किंवा इतर देवांची सेवा, तुम्ही जी सेवा सकाळी संध्याकाळी करत असाल त्या सेवेसोबतच या मंत्राचा एक माळ जप करा. हा मंत्र एवढा शक्तिशाली, एवढा चमत्कारी आहे की तुम्ही जे मागाल ते तर तुम्हाला मिळेलच, परंतु ज्या गोष्टीची गरज तुम्हाला असेल स्वामी ते सगळं देतील. कारण स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा बघतातच, परंतु स्वामींनाच हे सगळं माहिती असतं की आपल्या भक्ताला काय हवं आहे आणि काय नको, माझ्या भक्ताला कसली गरज आहे आणि कसली नाही, ते स्वामी भक्ताला लगेचच देत असतात. म्हणून स्वामींना प्रसन्न करण्याचे अनेको सेवा, अनेको मंत्र जप आहेतच, त्यासोबतच हा एक मंत्र आहे. हा मंत्र जप एक माळ महिला पुरुष कोणीही करायचा आहे. सकाळी संध्याकाळी कोणत्याही वेळेस तुम्ही करू शकतात. फक्त एकच माळ या मंत्राचा जप करायचा आहे. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने करा. कोणतीही घाई न करता अगदी हळूवार सावकाश या मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून जपायचा आहे. फक्त उद्यापासून, परवापासून, तुम्ही जेव्हापासूनही सुरू कराल तेव्हा फक्त तुमच्या मनातली इच्छा बोला किंवा कोणती अडचण असेल ती दूर करायची, म्हणजे तुमची जीही मनातली प्रार्थना आहे ती बोला आणि मग हे सुरू करा. हा मंत्र जप आहे ओम आजानुबाहवे नमः, ओम आजानुबाहवे नमः. हा मंत्र एवढा शक्तिशाली आहे, एवढा चमत्कारी आहे की आपल्या घरातले संकट, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी सगळं संपवतो. घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि यामुळे मग सगळं काही चांगलं व्हायला लागतं. नक्की सुरू करा, लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.